माझे नाव लक्ष्मी राघवेंद्र आडसकर.
माझे नाव आनंदी गोपाळराव जाधव.
माझे नाव सिद्धी गणेश शिंदे.
नमस्कार. आज गणित जत्रा आहे, त्यामुळे आम्ही गणितीय जत्रानिमित्त गणित मजेशीर असा खेळ केलेला आहे.
काय आहे हा खेळ?
हा खेळ तुमचा 1 to 10 मधला फेवरेट नंबर सांगा. जर तुमचा 1 to 10 मधला नंबर 3 असेल तर हा कार्ड उचलायचा आणि इथे पाहायचं 3 कुठे आहे.
ठीक आहे.
तुम्ही जर हे उचलला तर इथं 4 नंबर दिसेल आणि तुम्ही आउट होताल, मग तुम्हाला चॉकलेट मिळणार नाही. तुम्ही जर बरोबर नंबर उचलला असता तर तुम्हाला चॉकलेट मिळाले असते.
ठीक आहे. आता मी एक नंबर या ठिकाणी उचलणार. माझा फेवरेट नंबर आहे 9. तर
आता तुम्ही इथे 9 नंबर सापडा.
आता इथं 9 नंबर सापडायचा आहे. या खाली असेल. नाही आहे.
तुमचे उत्तर चुकले, तुम्हाला चॉकलेट मिळणार नाही.
Okay okay. आणि जर माझं उत्तर बरोबर आलं असतं तर?
तुम्हाला चॉकलेट मिळाले असते.
ओके, खूप छान खेळ आहे.
तुम्हाला आज आमच्याकडून पहिले पण आणि गिफ्ट मिळाले, पण आम्ही तुम्हाला आणखीन एक गिफ्ट देणार आहोत.
Thank you.
Welcome.